हाय फ्रेंड्स, मी vitthal joshi. या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीची जाहिरात आज म्हणजेच एक मार्च दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध होणार होती, त्या संदर्भात मी दोन दिवसांपूर्वी व्हिडिओ पण अपलोड केला होता. त्यानुसारच आज महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांच्या सर्व विभागांच्या पोलीस भरतीच्या जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत आणि फॉर्म कधीपासून भरायचा आहे त्याची माहिती आपण आता पाहूया, कारण आजपासूनच अर्ज भरले जाणार नाहीत. आज फक्त जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत, अर्ज भरायला आजपासून सुरुवात झालेली नाही. तर कोणत्या तारखेपासून आपल्याला अर्ज भरता येणार आहेत आणि अजूनही काही माहिती आहे ती सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि vitthal joshi YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला पोलीस भरतीसाठी रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स लावायचा असेल तर प्ले स्टोअरवरून vitthal joshi app download करा आणि पोलीस भरती रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स विकत घ्या. फक्त तीनशे रुपयामध्ये तुम्हाला अंकगणित, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी व्याकरण या तीन विषयांचे पोलीस भरतीच्या अभ्यासक्रमानुसार व्यवस्थित असे रेकॉर्डेड व्हिडिओ मिळ-, मिळणार आहेत. आणि तुम्ही कोर्स विकत घ्या, आता तुम्हाला पाच सहा व्हिडिओ फ्रीमध्ये तिथे दिसतील, पण कोर्स विकत घेतल्यानंतर सर्वच्या सर्व व्हिडिओ लगेच तुम्हाला मिळून जातील. फक्त तीनशे रुपयामध्ये तीन विषयांचे रेकॉर्डेड व्हिडिओ तुम्हाला देत आहे. तर या ठिकाणी पहा, पोलीस भरती शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस, महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम दोन हजार अकरा व त्यामध्ये शासनाने वेळोवेळी केलेल्या आणि दिनांक तेवीस सहा दोन हजार बावीसच्या सेवा प्रवेश नियमात केलेल्या सुधारित तरतुदीनुसार पोलीस अधीक्षक लोहमार्ग छत्रपती संभाजीनगर यांचे आस्थापनेवरील पोलीस शिपाई यांची ऐंशी रिक्त असलेली पदे भरण्यासाठी आवेदनपत्र संगणकीय प्रणालीद्वारे दिनांक पाच मार्च दोन हजार चोवीस. पहा, अर्ज कधीपासून करायचे ते पहा, तर पाच मार्च दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस या कालावधी स्वीकारण्यात येतील. म्हणजे आज जरी जाहिरात आलेली असली एक मार्चला तरी सुद्धा अर्ज करायला सुरुवात मात्र पाच मार्च दोन हजार चोवीस पासून होणार आहे आणि एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहेत. आणि त्यासाठी लिंक पण दिलेली आहे पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार चोवीस dot Maha I T dot O R G आणि W W W Mahapolice dot G O V dot in या संकेतस्थळावर तुम्हाला अर्ज भरायचे आहेत. आणि ही ह्या सर्व जाहिरातीची जी पी डी एफ आहे ना ती vitthal joshi हे जे टेलिग्राम चॅनल आहे त्याच्यावर उपलब्ध करून दिलेली आहे. तर ते vitthal joshi Telegram channel join करा, तिथं बरीच अपडेट येतात, नवीन नवीन चालू घडामोडीची माहिती सुद्धा तुम्हाला मिळत असते. आता त्याच्या खाली अजून काय त्यांनी माहिती दिलेली आहे, तर उमेदवार एका पदाकरिता संपूर्ण महाराष्ट्र राज्यात फक्त एका घटकात अर्ज करू शकतो. आता एका घटकात म्हणजे काय, तर लोहमार्गासाठी एक तुम्ही अर्ज करू शकता, एस पी ऑफिसला एक अर्ज करू शकता आणि जे आपले आयुक्तालय आहेत, जसं पुणे आयुक्त आहे, पिंपरी चिंचवड आहे, तसं आयुक्तालयामध्ये एक अर्ज करू शकता. असं एका घटकात एक अर्ज म्हणजे असे एकूण तुम्ही लोहमार्गाचा एक अर्ज करू शकता, ग्रामीण पोलीस म्हणजे एस पी ऑफिसचा एक आणि आयुक्तालयाचा एक, असे तीन अर्ज तुम्ही करू शकता. पण ग्रामीणचे दोन अर्ज करत म्हणजे एस पी ऑफिसच जर तुम्हाला दोन अर्ज करायचे तर तसे नाही करता येणार, असं त्यांनी तसं दिलंय की एका घटकात एक अर्ज करू शकता. पुढे पहा, त्याच्यानंतरचं काय दिले त्यांनी, उमेदवाराने चुकीची माहिती दिल्यास उमेदवारी कोणत्याही टप्प्यावर रद्द करण्यात येईल. पोलीस शिपाई या पदासाठी अर्ज केलेल्या उमेदवाराची प्रथम पन्नास गुणांची शारीरिक चाचणी परीक्षा घेण्यात येईल व त्यानंतर होणारी लेखी परीक्षा सर्व पोलीस घटकांमध्ये लेखी परीक्षा एकाच दिवशी आयोजित करण्यात येईल. त्यासाठी अर्जदारांनी ऑनलाईन आवेदन अर्ज भरतेवेळी सदरची बाब विचारात घेऊनच आवेदन अर्ज भरावा, अशी स्पष्टपणे माहिती त्यांनी दिलेली आहे. अजूनही तुम्हाला डिटेल्समध्ये ॲड वाचायची असेल तर मी सांगितलं तसं vitthal joshi Telegram चॅनलवर जाऊन तुम्ही पीडीएफ डाउनलोड करू शकता. तर स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांनी पोलीस भरती पंच्याण्णव प्रश्नपत्रिका संच तसंच पोलीस भरती आठशे प्रश्नपत्रिका संच भाग एक आणि भाग दोन ही तीन पुस्तकं प्रसिद्ध केलेली आहेत आणि ही ॲक्च्युअलमध्ये आलेले पेपर याच्यात दिलेले आहेत, प्लस सरावासाठी सुद्धा प्रश्न दिलेले आहेत. आणि ही तिन्ही पुस्तकं सर्व पुस्तकांच्या दुकानावर तसंच अमेझॉन आणि फ्लिपकार्टवर उपलब्ध आहेत. तर स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांनी ही पोलीस भरतीसाठी तीन पुस्तकं प्रसिद्ध केलेली आहेत. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.